नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कैरीचा गुळांबा कसा बनवायचा. आजपर्यंत ही पद्धत तुम्हाला कोणीच सांगितली नसेल. कैरी किसून न घेता आज आपण गुळांबा करणार आहोत. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल असा हा चटपटीत गोड आंबट कैरीचा गुळांबा. तर कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण 2 कैरी घेतलेल्या आहेत. या कैऱ्या आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत. आता या कैऱ्या धुवून घेतल्यानंतर आपण यामधील पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही कैरी आपल्याला सुरीने एका साईडने या पद्धतीने चिरून घ्यायची आहे आणि कैरीवरची साल आहे ती आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता इथे आपण याच पद्धतीने दोन्हीही कैरींची साल काढून घेणार आहोत. आता इथे आपण याच पद्धतीने दोन्हीही कैरींची साल काढून घेतलेली आहे. यानंतर इथे आपल्याला एक मोठी किसणी घ्यायची आहे, पण इथे किसणीने इथे आपल्याला कैरी किसून घ्यायची नाही. ज्याने आपण वेफर्स पाडतो तिथे आपल्याला या कैरीच्या साहाय्याने या पद्धतीने वेफर्सप्रमाणे काप करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, अतिशय पातळ आणि नाजूक असे काप इथे तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने आपण दोन्हीही कैरींचे काप इथे काढून घेतलेले आहेत. आता हे काप काढून घेतल्यानंतर एक 5 ते 6 कैरीचे काप इथे आपल्याला एकावरती एक या पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत आणि अगदी पातळ असे काप इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने कापून घेणार आहोत. आपण नेहमीच कैरी ही किसून गुळांबा तयार करतो. एकदा तुम्ही या पद्धतीने कैरीचा गुळांबा ट्राय तर करून पहा.
आता इथे आपण या पद्धतीने हे कैरीचे काप अगदी बारीक बारीक असे करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि याच पद्धतीने दोन्हीही कैऱ्यांचे काप इथे मी कापून घेतलेले आहेत. दिसायला अगदी छान आणि नाजूक पातळ असे हे कैरीचे काप तयार होतात. आता इथे आपण हे कैरीचे काप एका साईडला ठेवून देणार आहोत. इथे आपण वाटीने मोजून घेतले तर 2 वाटी कैरीचा काप इथे तयार झालेला आहे. आता गुळांबा करण्यासाठी इथे आपण एका साईडला गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. इथे मी एक 1.5 ते 2 चमचे साजूक तूप या पॅनमध्ये घातलेला आहे. आता हे साजूक तूप आपल्याला या पद्धतीने पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला आपण जे आंब्याचे काप करून घेतलेले आहेत ते काप आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता हे सर्व कैरीचे काप यामध्ये घातल्यानंतर इथे आपल्याला मंद आचेवरती हे छान असे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत या कैरीमधला पाण्याचा अंश जात नाही तोपर्यंत इथे आपल्याला मीडियम फ्लेमवरती एक 5 ते 10 मिनिटांसाठी हे कैरीचे काप छान असे परतून घ्यायचे आहेत. आता एक 5 ते 10 मिनिटांनंतर इथे कैरीमधील पाण्याचा अंश हा पूर्णपणे गेलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक करून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे आपण 2 वाटी कैरीच्या कापांसाठी 1 वाटी बारीक करून घेतलेला गूळ वापरलेला आहे. शक्यतो इथे आपल्याला सेंद्रिय गुळाचा वापर करायचा आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी इथंपर्यंत जर पाहिली असेल तर नक्कीच एक या रेसिपीला लाईक करा. आता 5 ते 7 मिनिटांनंतर इथे आपल्याला यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण गुळाचे पाणी हे पूर्णपणे आटवून घ्यायचे नाही. थोड्या वेळानंतर हे गुळाचे पाणी आपोआप थोडेसे आटले जाते. इथे आपला हा गुळांबा तयार झालेला आहे.
यानंतर हा गुळांबा इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा ही गुळांब्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजच्या रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.